आता तुम्ही ऐकणार आहात Heena Khan लिखित Meghana एरंडेच्या आवाजात Aala re Aala Simba Aala. ए सई, मी थकले आता, मी नाही चालणार, माहेलका झाडाजवळच्या एका दगडावर बसत म्हणाली. सईनं वर पाहिलं. सूर्य डोक्यावर आला होता, म्हणजे दुपारच्या बाराची वेळ होती. शिवगडमधून निघून त्यांना तास उलटला होता. ए बसा ना तुम्ही पण, आता पिशवीत गोळा केलेले आंबे सुद्धा आपली वाट बघतायत. मगाशी झाडावरून पडलेला आंबा तर मी खूप गोड आहे, मी खूप गोड आहे असं माझ्या नाकात येऊन म्हणाला. <laughs> काय नाकात? सई, मल्हार, बसव, श्री, राधा सगळ्यांनी जोरात हसत विचारलं. मग काय तर, या आंब्यांचा असा मस्त वास येतोय की कानाऐवजी नाकात येऊनच गप्पा मारू लागलाय. <laughs> तसं तानाजी ही लाडी गोडी लावत म्हणाला, ए मल्हार, आता करूया ना रे आपली आंबा पार्टी. आणि घरी नेल्यावरही आई आंबा रस, आंबा शेक, आंबा बर्फी असं काय काय बनवून देणारच आहे आपल्याला. माहेलकाच्या डोळ्यासमोर एक एक पदार्थ येऊ लागले. <laughs> ओ माहेलका मॅडम, या या इकडे, आधी आंबा पार्टी करू, मग तुम्ही स्व
Sample complete. Ready to continue?